सर, प्रश्न असा आहे, आता शरद पवार पक्षाने आज सकाळी जाहीरनामा प्रसिद्ध केले, त्याच्यामध्ये अनेक विविध मुद्दे त्यांनी उपस्थित केले. शिक्षण असो किंवा महिलांचा प्रश्न असो, शासकीय नोकऱ्यामध्ये त्यांना पन्नास टक्के महिलांना आरक्षण भेटेल. तर तुम्हाला असं वाटतंय ते खरोखर होईल?
एक लक्षात घ्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारसाहेबांचा जो आहे तो अत्यंत सीमित अशा स्वरूपात राहिलेला आहे. मुळातच पक्षाच्या स्थापनेपासून राष्ट्रीय स्तरावर त्या पक्षाला तेवढा सहभाग हा कधीही नोंदवता आलेला नाही. तरीही पवारसाहेब अनेक वर्ष केंद्रीय राजकारणामध्ये होते. काँग्रेस पक्षाच्या काळापासून पवारसाहेब सरकारमध्ये सहभागी असायचे. देशाच्या पातळीवरचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे आणि त्या काळातच हे जे मूलभूत स्वरूपाचे स्वातंत्र्यानंतरचे पेंडिंग असलेले जे शेतकऱ्यांच्या संदर्भातले प्रश्न, महिलांच्या संदर्भातले प्रश्न, इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भातले प्रश्न, नोकऱ्यांच्या संदर्भातले प्रश्न, आरक्षणाच्या संदर्भातले प्रश्न, हे सगळे प्रश्न अनेक वर्ष काँग्रेसच्या सोबत सत्तेत असताना, चार चार वेळेला पवारसाहेब मुख्यमंत्री असताना, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे कृषी मंत्री असताना त्या ठिकाणी त्यावेळेच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांना ते सोडवता आलेले नाहीत. एक प्रकारे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आजही ते प्रश्न आम्ही सोडवू असं ज्या अर्थी ते सांगत आहेत त्या अर्थी अनेक वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सत्तेत असतानाही ते प्रश्न त्यांना सोडवता आले नाहीत, हे त्यातून स्पष्ट झालेलं आहे.